तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज काय नवीन विषय असा होता, आज आपण चाललो होतो एक ॲड शूट करण्यासाठी आणि ॲड होती आता आपल्याला एका शेतकऱ्याची, म्हणजे शेतकऱ्याच्या वावरात जायचं होतं आपल्याला, कंपनीची ॲड होती. तर चला या आपण व्हिडिओ कंटिन्यू करू आणि व्हिडिओ छोटासाच आहे, काही जास्त लंबा होणार नाही, कमीत कमी 5 मिनिटाच्या आतमध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि शेवट बघा. तर आम्ही आता बसलो आहे गाडीवर आणि निघालो आहे. समोर रमेश भाऊ आणि राहुल भाऊ. तर राहुल भाऊच्या डोळ्यात की कचरे गेलो होतं वाटतं, पण ठीक आहे, काही अडचण नाही, त्यांनी आम्ही सॉल्व करून घेतलं होतं गाडी उभी करून. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला शेतामध्ये व्हिडिओ शूट करताना किती आनंद आला हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो, काही अडचण नाही. मग काय आता हे घोडा लावला इथं पेट्रोल पंपवर, तर त्यात पेट्रोल वगैरे टाकायचं होतं. मग काय आता तिघं जण नाही म्हटल्यावर पुन्हा मोठा घोडा असल्यावर त्यात पेट्रोल होलसेलच लागणार होतं ना, आपल्याला फुलंब्री साईड जायचं होतं, पेट्रोल वगैरे टाकून घेऊ म्हटलं. मग काय आता पेट्रोल वगैरे टाकलं, मग पेट्रोल वगैरे टाकून झालं, चला म्हणलं आता आपल्या गाडीत पण थोडंसं पेट्रोल टाकावं लागेल, कारण आपल्याला थंड लागेल. तर मग काय स्प्राईट वगैरे एवढी स्टिंग घेतलेली माझा
चेक करायला दिली का साहेबी?
चेक करायला दे साहेबाला, बरीक पा म्हटलं त्यांनी चेक करून दिलं बघा केवढं आहे.
घेतला मी. तर माग राहुल भाऊ घेतली, चेक करायला दिली होती, बा टेस्ट कशी चेक करा.
तुम्ही चेक करा आता.
एक आपल्याकडे जुगाड आहे, आता कोणी मागत नाही.
हे आता कोण?
तर आम्ही रस्त्याने जाता असताना हा काय प्रकार सापडला, तर सापडला नाही, हा प्रकार दिसला होता आम्हाला. ते ट्रकचं टायर फुटलं होतं वाटतं कदाचित, तर ते ट्रक साधं डायरेक्ट डिवायडरला जाऊन ठोकलं होतं. तर भरपूर म्हणजे त्या ड्रायव्हरला काही एवढी लागलं वगैरे नसेल, पण मग गाडीला भरपूर तकलीफ झाली असेल. आता आम्ही लगभग फुलंब्रीमध्ये पोहोचलोच आहेस. तर बघूया ते सरांना कॉल वगैरे करून कुठं स्पॉट आहे आणि शूट वगैरे कुठं घ्यायचं आहे, तर मग बघूया कॉल करू. मग काय शेवटी आम्ही पोहोचलो शेतकऱ्याच्या वावरामध्ये. तर आम्हाला ॲड होती मक्काची, तर बघूया कोणत्या कंपनीची आणि कोणती व्हरायटी आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेतकरी बांधवांसाठी खास व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर लोक तुम्हाला ॲडच्या माध्यमातून सांगतील, पण आपण स्वतः वैयक्तिकमध्ये जाऊन आणि ब्लॉगमध्ये हे पॉईंट ॲड करून हे व्हिडिओ खरं तर शेतकऱ्यासाठी तुम्ही पाठवायलाच पाहिजे. जो कोणी हा व्हिडिओ पाहिल तर तुमच्या जवळपास मित्रांना, एखाद्या शेतकरी तुमचा मित्र असेल, तसे तर आपण सर्व महाराष्ट्र सर्व शेतकरीच आहोत, पण मग कसं आहे आता शेतकऱ्याची बऱ्याचशा टाळाटाळ करतात, शेतकऱ्याचा व्हिडिओ म्हटला तर कोणी पाहत नाही, तर मग तुम्ही हा व्हिडिओ पाठवला पाहिजे. तर बघूया आता हे आपल्याला कंपनीचे सर काय सांगता आणि कोणत्या वाहन आहे आणि कोणती कंपनी आहे.
प्लॉटरच काढायची आहे. माझ्याकडे मक्काची प्लॉटर होती, पण लास्ट झाला असं.
तर चला तर आता आपण शूट लावणार आहे, तर तुम्ही शूटच्या माध्यमातून व्हिडिओ बघा. तर शूट लावण्यासाठी सर्व रेडी झालंच होतं. तर बॅनर वगैरे सगळे व्यवस्थित लावलं होतं आणि कॅमेरामॅन पण त्यांचा पण कॅमेरा वगैरे सेट केला होता, गिम्बल वगैरे व्यवस्थित सेट केलं होतं. तर बघूया आता व्हिडिओ कशा प्रकारे शूट होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि एक कमेंट करून नक्कीच सांगा आणि रमेश भाऊची तुम्हाला याच्यात ॲक्टिंग आवडली तर नक्कीच सांगा.
ते वरचे वरचे हा येऊ राहील, येऊ राहील.
हॅलो मामी, म्हटलं आता तुम्हाला पोरगी द्यावंच लागेल म्हटलं मामी. हा महिंद्रा राजगुरू मक्काचं वाण लावलं म्या, आता तुमची पोरगी पत्रात राहणार नाही मामी, बंगल्यात राहीन बंगल्यात. आणि मग तुम्हाला सांगतो मामी, मक्का टोकापर्यंत भरेल दाना आहे टोकापर्यंत. हा आणि एवढंच नाही, डायरेक्ट कॅप्सूल दाना आहे कॅप्सूल. आणि अजून एक गंमत सांगू का मामी, एका झाडाला दोन दोन गज आहे, दोन दोन. हा वानका महिंद्रा कंपनीचं ना, महिंद्रा राजगुरू. हा बरं बरं. हा मामी, हा उन्हाळ्यात बी येतं ना, पावसाळ्यात बी येतं मामी. हा पैसाच पैसा आहे. एकरी एकरी 45 क्विंटलचा प्लस आहे ना मामी. हा बरं बरं मामी, हो हो.
तर पब्लिक तुम्हाला कशी रमेश भाऊची कॉमेडी वगैरे कशी वाटली? कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ एका बोर ना होण्यासाठी बा कॉमेडीच्या माध्यमातून आपण शूट करतो. काय सरळ सरळ कोणी पण ॲड करायची म्हटलं तर साहजिक आहे कंपनीची ॲड वगैरे करायला काही अडचण नाही, पण मग कॉमेडीच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रेक्षक हे ॲड पाहण्याचं काम करतात. तर ॲड वगैरे शूट झाली होती. तर आता थोडंसं रिलॅक्स झालो होतो, चला म्हटलं आता पाणी गिनी घेऊ. मग काय रमेश भाऊ आणि राहुल भाऊ पाणी पित होते, तर चला म्हटलं आता आम्ही पाणी वगैरे पितो आणि थोडंसं रिलॅक्स झालो होतो. तर भाऊ बघा काय म्हणता.
<laughs> आठवलं पब्लिक.
तर इथून शूट वगैरे आपला पूर्ण कंप्लीट झाला. तर चला आपण आता रिटर्न जातोय. तर रिटर्न जाताना आता आपल्याला सहज एखादं तरी काम निघणार आहे ना, आपल्याला कुठंतरी भेटावं लागणार आहे, कुठंतरी आपण थांबणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर शेवटी आपल्याला जान्हवी फुटवेअरवर आपल्याला थांबावंच लागलं. तुम्हाला बोललो होतो आपल्याला कुठं तर थांबायचं आहे आणि आपण थांबणार पण आहे. तर फुलंब्रीमध्ये आहे जान्हवी फुटवेअर आहे. तर हे चांगलं आहे, म्हणजे चांगले म्हणजे तर सगळे चांगले असतात, वाईट कोणी नसतं. तर बा झालं एखाद्या वेळेस शक्य तर तुम्ही फुलंब्रीत असाल, कोणी माझं जर फुलंब्रीतून हा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुम्ही या दुकानावर जा आणि आपला व्हिडिओ त्यांना दाखवा बा. काही अडचण नाही, तुम्हाला थोडंसं काहीतरी ते तुमचे मन राखतील, काहीतरी डिस्काउंट देतील तुम्हाला. तर जाण्याचा नक्की अवश्य प्रयत्न करा. तर आम्ही इथं थांबलो त्या फाट्यावर, म्हणजे आम्ही नव्हतो थांबलो, आम्हाला हे रमेश भाऊचे फॅन यांनी आवाज दिला होता, तर त्यांना फोटो वगैरे काढायचे होते. तर भेटूया पब्लिक पुढच्या व्हिडिओमध्ये.